छत्रपती संभाजीनगर शहरातील हॉटेलमध्ये दारू पिण्याची सोय उपलब्ध करून देणाऱ्या हॉटेल चालकांसह पिणाऱ्या दहा ग्राहकांविरुद्ध राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने कारवाई केली. शहरात सर्रासपणे पिण्यासाठी जागा उपलब्ध करून दिल्या जात आहे. या हॉटेल्सवर कारवाई करण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाने चांगलेच कंबर कसले आहे.
राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक संतोष झगडे यांच्या मार्गदर्शनाखाली उपअधीक्षक ए आर कोटलवार, निरीक्षक ए बी चौधरी, राहुल गुरव, गुलाब जाधव यांच्या पथकाने कारवाई करून शहरातील पुंडलिकनगर भागातील जनसेवा हॉटेल, शिवाजीनगर येथील Sai snack centre, new biryani hotel व हर्सुल टी पॉईंट येथील राजधानी हॉटेलमध्ये छापा मारून दहा ग्राहकांना दारू पिताना ताब्यात घेतले. तर या चारही हॉटेल चालकांविरुद्ध दारूबंदी अधिनियमाअंतर्गत गुन्हा दाखल करून तेवीस हजार चारशे पस्तीस रुपयाचा मुद्देमाल यावेळी जप्त केला. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.